नमस्कार भावांनो, आज मौजे काझड मैदानाला सुरुवात होत आहे. तर गट क्रमांक किती? बकासूरचा, भुंगाडॉनचा, अर्जुनचा आणि विराटचा या चार टॉप नंदींचे पैरे आणि गट क्रमांक सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर काल झालेल्या मौजे नरवणेमध्ये बकासूरने चांगल्या रीतीने कमबॅक करून एक नंबर केला वाटेगाव बादल सोबत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी देखील आपला बकासूर मौजे काझड मैदानासाठी सुरुवात झाला. तर भावांनो, गट क्रमांक 1 पासून सुरुवात करतो. तर भावांनो, मोहिलशेठ धुमाल यांच्या नियोजनात पळणारा जो विराट आहे, विराटचा पैरा आहे वडकीचा बैजा. वडकीचा बैजा आणि विराट, त्याची सुरुवात मला वाटते गट 1 नंबर पासूनच होईल. गट 1 मध्ये विराट आणि वडकी बैजाची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर भावांनो, अर्जुन आणि बिबट्या, म्हणजेच उर्मिलाताई यांचा जो अर्जुन आहे त्याचा पैरा बिबट्या आहे. अर्जुन आणि बिबट्याच्या दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, एक गट 1 मध्ये आणि गट 21 मध्ये. तर बहुतेक या दोनपैकी एकामध्ये पळेल अर्जुन आणि बिबट्या. गट 1 किंवा गट 21 मध्ये अर्जुन आणि बिबट्याची गाडी पलताना दिसू शकते. नंतर भावानं, भुंगा. भुंगाचा पैरा असं समजलंय मेहरबान आहे, म्हणजे ही टॉपचीच जोडी आहे फेमस. भुंगा आणि मेहरबान दोघेही मुंबईचे. तर भावानं, गट 20 मध्ये तास 6वर, गट 20 मध्ये तास 6वर भुंगा आणि मेहरबानची गाडी आपल्याला पलताना दिसणार आहे. आता राहिला आपला बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर. बकासूरचा पैरा आहे मालशिरसचा बब्या. मालशिरसचा बब्या आणि बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. पहिली चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक 18 मध्ये तास 4वर, दुसरी चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक 21 मध्ये तास 1वर. त्यामुळे भावांनो, गट क्रमांक 18 मध्ये तास 4वर बकासूर आणि मालशिरस बब्याची गाडी आपल्याला पलताना दिसेल. धन्यवाद भावांनो.